मामाला वैतागून टाकलं शंभूने. अ बेबे, असं वरती नाही जायचं ना स्टेजवर.
फिरून आला नाही.
फिरून आला नाही.
म्हण.
Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. आत्या आणि मामा ज्युपिटरवर चालले शंभूला घेऊन. कुठे? तर आम्ही चाललो होतो सोनिकाच्या एंगेजमेंट अटेंड करण्यासाठी. So let's go.
चलो.
मी ज्युपिटरवर येते.
बाय करून दे, बाय.
नाही मग मी तुझे बसू.
आईला बाय जा, आईला बाय करून दे, आईला बाय करून दे, आजीला बाय कर, आजीला बाय कर. चला.
हाय गाईज. हे बघ इकडे म्हण, हाय गाईज.
अरे इकडे डाव्या साईडला, सॉरी, डाव्या.
आम्ही आलो हॉलवर आत्ता.
चला, रेडी. वाट बघतोय बिचारा सुमित केव्हाचा, फोनवर फोन येत आहे आम्हाला. प्रतीक बसलाय ना आमचा उमेदवार खाली. <laughs> उमेदवाराजवळ आमचा उमेदवार बसलेला असं म्हणताय का? अये हो बाबू, <laughs> हे घे, रुमाल हातात राहू द्या एखादा. छान दिसती. अजून ही एक साडी, नंतर आणखी एक चेंज शिकणार आहे.
आपण कसं दिसतो?
लग्न झाल्यावर आम्ही कसं दिसतो बघा. हा, डावा हात खाली करू का?
नाही, आपण तरी पण
लग्न झाल्यावर.
For each other.
हां, ऐक ना, लग्न झाल्यावर आपण असं दिसतो आणि लग्न व्हायच्या आधी बघा फोटो सेशन असं होतं <laughs> बिफोर आणि आम्ही झालेलो आफ्टर.
हेल्दी झालं जरा.
<laughs> खरं यार. बरं ठीक आहे, शंभू पा, ए शंभू मागे बेबी.
नाही, राहू दे.
हे पाय मामा भाजी कसे खेळून राहिले, मस्ती चालली ते. ए मस्ती, मामा कुठे पळतोय? मामा कुठे पळतोय? आ. आ. आम्ही पण असं फोटो सेशन करताना असंच होतं. आम्हाला आमचे बिचारे फोटोग्राफर असे इन्स्ट्रक्शन द्यायचे, असं करा, तसं करा, आता हसा, तसं हसा. <laughs> प्रतीक, काय आठवत आहे का? असा हसा.
तोंड दुखायला लागलं होतं.
आ.
लग्नानंतर माझं तोंड दुखायला लागलं होतं.
हो ना, असा हसा, तसा हसा.
गाल दुखायला लागलं होतं.
कंटिन्यू हसायचंच असतं म्हणून. <laughs> हे बाय मस्त.
रडायचंच आहे.
काय?
म्हणजे लग्नानंतर
नीट नीट. हा हा.
हा क्लोज या, हसा हसा हसा, स्माइल करा.
हे बघा, नवरा मुलगा इथे वेट करतोय आणि नवऱ्या मुलीची इथे फोटोग्राफी चालू आहे. नवरी मुलगी दिसत नाहीये, मध्ये आहे कारण ती. इथं नवरा वाट बघतोय पण नवऱ्या मुलीचे फोटोच संपत नाहीत. असं बघितलं ना, आमच्या लग्नाच्या वेळेसचे दिवस आठवतात.
मी इथे माझ्या मैत्रिणीची एंगेजमेंट एन्जॉय करते आणि प्रतीकला लावलाय कामाला, मामाच्या ड्युटीवर सांभाळायचं शंभूला. तोही किती स्मार्ट आहे बा, लावून दिला त्याला गाणे, आता शांत बसलाय. शंभू वरती बघ.
कॅमेऱ्यात बघ.
प्रतीकची नुसती मज्जा आहे. हे बघा, हे बघा, हे बघा. चला जाऊ द्या, इथे साखरपुडा आहे. औ शंभू, आता मामाकडे पळत जा, मामाकडे पळत जा पटकन. कसं पळता? बापरे, मामा लपला, मामा लपला. हा मामाकडे परत, मामाकडे परत. त्या आता मामा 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 ओरडत यायचं. हा जा, कमान, पळ पळ पळ, मामा मामा. हा कर पुढा चल.
तो बरोबर अल्टरनेट करत, तो बरोबर अल्टरनेट करत होता.
काय
आला आला आला.
मामा म्हणतोय रे.
शंभो ये
आता आत्या आत्या म्हणत, आता आत्या आत्या म्हणत.
हळूहळू म्हण फक्त,
आत्या शंभू बेबी
हळू बोल जरा, हळू.
खिशात ठेवलेलं लावू दे,
राहू दे, खिशात ठेवलंय, चॉकलेटच आहे तुझं.
घरी गेले की देणार.
घरी गेलो देणार आहे मी तुला.
थांब म्हणतोय.
थांबू का? काय करू थांबू? अरे तुझं एवढं हात जाणार नाही आतमध्ये खिशात.
Gorilla gorilla Shambhu, gorilla gorilla. ए रांगायचं नाही, गोरिल्ला करून दाखव. Gorilla gorilla.
असं धरलंय ना.
मामा थकला का तू? मामा थकलेला वाटतोय पण.
खेळायला सोडून दे, तुझी आता घाबरत नाही.
आणि लक्ष ठेवायचं फक्त असं म्हणणं आहे.
लक्ष आहे ना माझं.
मामाला वैतागून टाकलं जमून. अ बेबे, असे वरती नाही जायचं ना स्टेजवर.
फिरून आला नाही.
फिरून आला नाही. चल इकडे ये. नाचा नाचा नाचा. काल सुमीचा वाढदिवस होता, आज सेलिब्रेशन चाललंय. शंभू, शंभू, हा हसून द्यायचं, हसून द्यायचं. नको, हात नको लावू. हा, हात नाही लावायचं. हा, इथे हात नाही लावायचा, दुरून पाहायचं. तिच्या जवळ आहे. नको शंभू. घे बेटा, घे घे बेटा, घे. हा, खा खा. माहिती, मी इतक्या वर्षापूर्वी जेव्हा असं म्हणायचे ना की का रडतात, का रडतात, पण जेव्हा ते इमोशन स्वतः फील करतो तेव्हाच समजतं का रडतात. लाड चालले लाड.